हे आहे बेरीजचे मशीन. आज आपण बेरीज कसे करतात ते आपण शिकूया.
माना कि मुश्किल है सफर, पर सुन ओ मुसाफिर, हो कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर.
इथे मोज. हे मशीनमध्ये टाका, आपण सगळे मोजू.
कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.
ज्या संख्याच्या
बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया.
आठ, सहा, आठ हे अंक असतील त्या अंकाला सम संख्या असे म्हणतात.
बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया.
ज्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक असतील त्याला विषम संख्या असे म्हणतात.
तुम्ही ओळखायच्या समसंख्या ओळखायच्या, तुम्ही विषम संख्या ओळखायची.
रुक जा रे बंदिया, ये रात जरा सी है, बात समझ बंदिया, कुछ देर ही बाकी है.
चल आराध्या, चल बरं, ओळख आणि विषम संख्या ओळखा. हा, पुढे. हा, पुढे. हा, नेक्स्ट.
रख यकीन आंखों से बादल आज हट जाएगा, चांद तेरी आंखों में बंदिया चल के आएगा.
हा, नेक्स्ट या लाईनीत चला. व्हेरी गुड. हा. हा, यामध्ये बघा आता किती चौकोन दिसतंय तुम्हाला स्क्वेअर. मग आता यात काय करायचंय, कोणत्याही दोन स्टिक उचलायच्या आणि मला पाच स्क्वेअर म्हणजे पाच चौकोन मला बनवून दाखवायचे. चला कोण बनवते मग? हा, तिसरी मध्ये कोण येतंय? दोन उचलले ना, किती झाले? आलंय का? बघा, एक कोणालाही जमलेलं नाही. आता चौथीतले आणि तिसरीतले हुशार तिघ मिळून करायला लागले. बघ बघ करतात का बघूया बरं. हा, दोन उचलले. हा हा, किती झाली?
एक, दोन, तीन, चार, पाच.
हम्म, ओके, बरोबर आहे. छान टाळ्या वाजवा सगळ्यांनी.